प्रल्हाद अशोक कुबेर. मी छत्रपती संभाजीनगरहून आलेलो आहे. मी सरांचे यूट्यूबवर व्हिडिओ बघितले आधी आणि मग इथे आलो. मला 2 वर्ष झाले तेव्हापासून कमरेत L4 L5ची नस दबलेली होती आणि कमरेतनं खाली पायाला त्रास होत होता. तर मी अगोदर बऱ्याच ठिकाणी दाखवलं, पण तिथं काही मला फरक नाही पडला. मी इंजेक्शन पण घेतलं, पण त्यांनी माझा अखिल त्रास वाढला. 2 वेळेस पंचकर्म केले, त्यांनी पण एक 40 ते 50% फरक पडत होता, पण कामात त्याच्यात तो त्रास परत वाढत होता. नंतर मग मी सरांचे व्हिडिओ बघून इथे आलो पुण्याला हडपसरला सरांकडे ट्रीटमेंट घ्यायला. त्यांच्याकडं पहिली ट्रीटमेंट घेतली तर मला 30 ते 40% फरक पडला आणि नंतर दुसऱ्या दुसऱ्या ट्रीटमेंटला पण मला तितकाच फरक जाणवला, पण मी ट्रीटमेंट रेग्युलर चालू ठेवली आणि आता माझ्या आज पूर्ण नऊ ट्रीटमेंट पूर्ण कंप्लीट झालेलं आहे. मला म्हणजे पूर्णपणे फरक पडलेला आहे सरांच्या ट्रीटमेंटमुळे.
योगाचा कसा अनुभव होता तुमचा?
हो, योगा तर मी कंटिन्यू करत होतो. योगाने थोडी माझी पण थोडी स्ट्रेंथ वाढली आणि थोडं एक मन पूर्ण विचलित होत होतं की बाबा काय करायचं काय नाही. पण सर ज्यावेळेस योगा चालू करायचे त्यावेळेस एक 10 ते 15 मिनटं जे संबोधन करत होते त्याच्यातून मी थोडासा बराचसा परिणाम ते आपल्या याच्यावर अतिचिंता ते कमी झालं, चिंता करणं ते.
गुड.
आणि चिंता करणं कमी झाल्यामुळं आजार पण कमी झाला, त्रास पण कमी झाला.
गुड. प्रल्हाद कुबेर सर आपल्याकडे संभाजीनगरमधनं आलेले आहेत. सरांचं वय 29 पाहता हा त्रास त्यांना नाही व्हायला पाहिजे, परंतु दुधाचा व्यवसाय रोज त्यांना दूध वेगवेगळ्या गावांमध्ये वेगवेगळ्या खेड्यांमध्ये द्यावं लागतं आणि कमीत कमी 4, 4.5, 5 तासाचा टू व्हीलरचा प्रवास ते करत होते. बरेच खड्ड्यांचा रोड आणि त्यातनं उद्भवलेली त्यांची कंबरदुखी. एक लक्षात घ्या, त्यांनी वेळेवर योग्य ट्रीटमेंट 9 महिने व्यवस्थित घेतलेली आहे. योगा ते कंटिन्युअस करत आहेत. त्याचबरोबर योगातनं जे काही मी प्रबोधन त्यांना केलेलं आहे त्यातनंही त्यांनी खूप त्याचा परिणाम त्यांच्या बुद्धीवरती, शरीरावरती, मनावरती झालेला आहे. तर नुसतं कुठल्याही आपण दवाखान्यात जातो, नुसते उपचार म्हणजे उपचार नाही आहे. तर उपचार करत असताना पेशंटच्या मनामध्ये, पेशंटच्या शरीरामध्ये आणि पेशंटच्या जी काही पॅथॉलॉजी तिथे घडलेली आहे की जी डिस्क बाहेर आली आहे, दोन मणक्यातलं अंतर कमी झालेलं आहे. बरेच वेळा डॉक्टर लोक ऑपरेशन करतात किंवा ती डिस्क कट करतात, परंतु आपल्या इथे आपण जी ट्रीटमेंट देतो त्याच्यामध्ये दोन मणक्यातलं अंतर हे वाढवलं जातं. त्याचबरोबर जिथे जिथे डिस्क ही हर्निएशनला आलेली आहे, एक्सक्रुजनला आलेली आहे, जिथे जिथे पायात मुंग्या येतात, ते जड वाटतोय, हाताला मुंग्या येतात, ते हात बधीर होतोय, अशा कंडिशनच्या पेशंटमध्ये दोन मणक्यातलं अंतर वाढवणं, तिथल्या मसलची स्ट्रेंथ वाढवणं, दोन मणके जे काही मणके मागे आले त्याला क्रायरोप्रॅक्टर मेथडने पुढं घेऊन जाणं, स्वस्थानावरती घेऊन जाणं, जे दोष बिघडलेले आहेत त्या दोषांना परत जागेवरती आणणं. ट्रीटमेंट ही नेहमी देताना पोश्चरल रिअलाईन म्हणजे काय, तर डोक्यापासून पायाच्या बोटांपर्यंत सगळे मसल हे रिअलाईन करावे लागतात आणि रिअलाईन केलं, त्याचबरोबर योगा सेशन अटेंड केले, त्याचबरोबर रसायन औषधं आयुर्वेदातली काही दिली तर नक्कीच हा त्रास पूर्णपणे कमी होतो. आणि त्यांना मी परत सांगितलं, तुमचा दुधाचा व्यवसाय हा तुम्ही परत मोठ्या प्रमाणात जोरात परत चालू करा, सगळा प्रवास परत चालू करायचा, सगळ्या प्रकारची तुमची जी कामं तुमच्या कुटुंबाने केलेली आहेत, तुमच्या वडिलांनी केलेली आहेत, ती कामं परत करायला चालू करायची आहेत. आज त्यांनी त्यांच्या भावासाठी खास एक कमरेचा बेल्टही आमच्याकडनं ते घेऊन चाललेत, कारण त्यांना त्यांच्या भावाचं प्रिव्हेंटिव्ह हा एक तुमच्याकडनं मला खूप आवडलं की आपल्या घरात आपला भाऊ पण त्याच पद्धतीचा व्यवसाय करतो, त्याची डिस्क सरकू नये म्हणून कमरेचा पट्टा, जेणेकरून तो कमरेचा पट्टा वापरल्यामुळे त्याच्याही कमरेला बळ मिळेल. Sir, thank you so much, धन्यवाद.
Thank you.